नमस्कार मित्रांनो, पारू अठ्ठावीस ऑगस्ट भागामध्ये आदित्य ऐकत नाही म्हणून अहिल्या चांगलीच हट्टाला पेटते आणि रूममध्ये जाऊन बसते. आता आदित्य जातो आणि तिच्या पायाशी बसतो आणि रडत म्हणतो, आई, बाप्पाच्या उत्सवाला तू नसशील तर काय अर्थ आहे त्या उत्सवाला? आईला रागात म्हणते, मग साजिरीशी लग्न करायला होकार दे. आदित्य हात जोडून म्हणतो, तू म्हणशील ना ते करील. आईला म्हणते, आदित्य अरे मी जे काय करते ते तुझ्याच भल्यासाठी. आता आदित्य आईल्याला मिठी मारतो. आता सगळे जातात आणि बाप्पाला घेऊन येतात. खरं तर मनातून आदित्य खूप दुःखी असतो, पण चेहऱ्यावर आनंद दाखवत म्हणतो, एक दोन तीन चार, गणपती बाप्पाचा जय जयकार. आता आईला औक्षण करते आणि साजरी लाजून उभी असते. पारू बाजूला उभी असते. आता बाप्पाकडे बघते आणि हात जोडते आणि मनात म्हणते, बाप्पा या घराला असंच आनंदी राहू दे आणि दिव्याची जी इच्छा आहे ना तेच होऊ दे. आईला म्हणते, साजरी अगं ये ना पुढे, दर बाप्पा आणि आदित्यला औक्षण कर. साजरी मान हलवते आणि औक्षण करते. आईला म्हणते, आज मी सगळ्यांसमोर एक आनंदाची बातमी देणार आहे. श्रीकांत म्हणतो, आईल्या काय आनंदाची बातमी? ती म्हणते, सांगते सांगते, आदित्य साजरीशी लग्न करायला तयार झाला आहे. आता काहींचे चेहरे पडतात तर काहींना खूप आनंद होतो. आईल्या म्हणते, एक चांगला मुहूर्त काढूया. श्रीकांत गुरुजींना बोलवतोस का? आणि चला चला तयारीला लागा. पारू मात्र एकदम शांत होते. आईला म्हणते, पारू अगं काय म्हणते मी? पारू आता स्माईल करून मान हलवते आणि म्हणते, हो दिवी आई. ते आता आदित्यकडे बघते आणि आदित्य पारूकडे बघत असतो.